आणि काही लोकांनी तर वकील तर आले, पण काही लोकांनी एवढे आरोप केले आपल्यावर, काही त्यातले प्रवक्ते होते, काही विश्व प्रवक्ते होते, काही कुठले कुठले होते, काही भोंगे होते, सगळ्यांनीच आरोप केले. आणि तरीसुद्धा आपण संयम ठेवला, आपण कोणाला घाबरला नाहीत. म्हणून मी एकच सांगतो, कर नाही त्याला डर, त्याला नाही डर, कर नाही त्याला नाही डर, उसका नाम Rahul Narvekar. आठवले साहेबांची माझी युती झाली आता. आणि खरं म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे. काय जयंतराव बघा, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत, सभागृहाच्या बाहेर आहे, सभागृहाच्या नाना वाचले दोनशे आठ. नाही खरं म्हणजे बघा, आता ईव्हीएम घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना, तुम्ही एकदा ईव्हीएमवर आरोप केले, मला शपथ घेणार नाही. अरे बाबा तुम्ही असं काय करता, तुमच्याबद्दल चांगला बोलतोय, अभिनंदन. तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना? नाना कसं आहे माहिती आहे का याच्यामध्ये, नाना बघा काय आहे, तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता, लोकांची दिशाभूल कर होते, तुम्ही करत नाही, तुम्ही करता असं मी नाही म्हणत, परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही? आता बघा म्हणाले काल एकोणऐंशी लाख मतं मिळाली शिवसेनेला, त्यांचे आले सत्तावन्न हजार सत्तावन्न आमदार, आणि Congress ला मिळाली ऐंशी हजार, त्यांचे ऐंशी लाख त्यांना मिळाले सोळा. आता मी सांगतो बघा याच्यामध्ये मा हा मग नंतर बोलू का त्याच्यावर भाषण नंतर. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, लोकसभेला नाना लोकसभेला त्र्याहत्तर लाख चौऱ्याहत्तर सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आम्हाला. किती? त्र्याहत्तर लाख. आणि जयंतराव आपल्याला मिळाले अठ्ठावन्न लाख आणि आम्हाला सात मिळाले, तुम्हाला आठ मिळाले. मग आता आम्ही काय म्हणायचं? बरं दुसरी गोष्ट, लोकसभेमध्ये महायुतीला अध्यक्ष महोदय थोडं सांगायला पाहिजे, नाही तर लोकांमध्ये काय जे सांगतात तेच खरं मानतात. लोकसभेमध्ये यांनी लोकसभेत फेक नॅरेटिव्ह पसरवला आणि त्याचा आपल्याला फटका बसलेला आहे. आणि म्हणून दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस नाना लक्षात ठेवा, महायुतीला मतं मिळाली आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख, म्हणजे दोन कोटी अठ्ठेचाळीस आणि दोन कोटी पन्नास, दोन लाखाचा फरक. तुम्हाला किती मिळाले खासदार? एकतीस आणि आम्हाला सतरा. मग तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट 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 बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती. तेव्हा काय पाहिजे? तेव्हा म्हणाले बुलेटवर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले, नो बॅलेट ओनली बुलेट. अरे असं हा आणि नाना काय माहिती याच्यामध्ये, जेव्हा बघा किती शहर किती राज्य तुम्ही जिंकली, तेलंगणा जिंकलं, कर्नाटक जिंकलं, झारखंड जिंकलं, तुम्ही लोकसभेमध्ये जा, जागा जिंकल्या. हे कसं आहे, हरलो की ई व्ही एम, हरलो की ई व्ही एमवर आरोप करायचा. आता गेल्या अडीच वर्षात तुम्ही आमच्यावर आरोप करत होता, तुम्ही आमच्यावर आरोप करत होता, Eknath Shinde, Eknath Shinde, Eknath Shinde आणि आमची महायुती, Devendra Fadnavis, Devendra Fadnavis, Fadnavis. आता तुम्ही त्या निर्जीव ई व्ही एमवर आरोप करत आहे. आता दुसरं काय तुम्हाला मिळत नाही. आणि अध्यक्ष महोदय, जेव्हा जिंकतात तेव्हा ज्यांचा म्हणजे त्यांना चांगला धडा नाही, जेव्हा त्यांचा विजय होतो त्यावेळेस ती यंत्रणा चांगली असते, लोकशाहीचा विजय असतो, मग तेव्हा लोकशाहीचा विजय म्हणतात. मग तिथे म्हणजे तिथे इलेक्शन कमिशन असेल, निवडणूक आयोग, अगदी सुप्रीम कोर्ट पण काय परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाचे जज मला वाटतं कधी काल परवा म्हणाले, तेव्हा तुम्ही हारता तेव्हा तुम्ही येता विरोध करायला, आरोप करायला, जिंकता तेव्हा काय येत नाही. त्यामुळे हे जे आहे नाना, हे कुठंतरी लोकशाहीमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आम्हाला म्हणाले Congress च्या जागा आल्या, आता Congress ने एकशे पाच जागा लढवल्या अध्यक्ष महोदय, आम्ही ऐंशी लढवल्या, आता मतं तर त्यांना जास्ती मिळणार. पण एका मतदारसंघामध्ये जितेंद्र आव्हाड तुम्हाला एक लाखाच्या जास्ती मताधिक्य मिळालं ना, बरं शहाण्णव हजार, आता मला सव्वा लाखाचं मताधिक्य मिळालं, प्रताप सरनाईकांना पण लाखाच्या वरती मिळालं. आता बघा, ह्या प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वेगवेगळं मार्जिन आहे.